इमॅजिन आपण सगळे मिळून एक चित्रपट पाहत आहोत आणि त्या चित्रपटातला अभिनेता किंवा अभिनेत्री 2 तासामधला 1.5 तास झोपलेले आहेत आणि उरलेला जो अर्धा तास आहे ना, त्या अर्ध्या तासामध्ये ते फक्त आणि फक्त इंस्टाग्राम किंवा यूट्यूब स्क्रोल करत आहे. किती बोरिंग चित्रपट वाटेल आपल्याला. आपण तो चित्रपट बघून असं म्हणू, यार माझे पैसे वाया गेले, राईट? जेव्हा लोक मूवी बनवतात ना, त्याचे फीडबॅकसुद्धा ते वाचतात. जसं अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चनला माहिती आहे की त्याचं जे हार्डवर्क आहे, त्याची जी ॲक्टिंग आहे, त्याचा कुठे ना कुठे लोक त्याला प्रतिसाद देत आहात. आपण म्हणतो की यार हा खूपच मस्त ॲक्टर आहे किंवा यार हा किती हार्ड वर्कर आहे, तो आता एवढा म्हातारा झाला आहे, त्याचे सगळे केस पांढरे झालेत, पण तरीसुद्धा तो ॲक्टिंग करतो, तो पैसे कमवतो आहे घरच्यांसाठी. तर आपल्या मनामध्ये कुठे ना कुठे त्याच्याबद्दलची जी रिस्पेक्ट आहे ना, ती स्वतःहून वरती येते, बरोबर? Same goes to our life. आपण आपल्या आयुष्यामधले ना Main Character आहोत, ओके? आणि आपल्या आजूबाजूचे जे लोक आहेत ना, हे ऑडियन्स आहेत. कधी विचार केला आहे का की आपण त्यांना कसे दिसत असू किंवा ते आपल्याबद्दल काय विचार करत असतील? आज या गोष्टीबद्दल नक्की विचार करा. Let's talk about me, कारण की माझी लाईफ एवढी पर्सनल राहिली नाही आता. बट दिशा लोकांना कशी वाटत असेल? जे यूट्यूबवर माझी व्हिडिओ बघतात त्यांना असं वाटत असेल यार ही खूप जास्त ओव्हर ॲक्टिंग करते <laughs> किंवा असं पण वाटत असेल की यार ही जी इन्फॉर्मेशन देते आहे ती कुठेतरी आम्हाला भेटणं गरजेचं होतं आणि ही जी इन्फॉर्मेशन देते आहे ती हेल्पफुल आहे आमच्यासाठी. जसं मला खूप सारे क्वरावर मेसेजेस आले आहेत या गोष्टीसाठी, thank you so much ज्यांनी पण मला मेसेज केले आहेत त्यांच्यासाठी. तसंच माझी जी क्वरावरची ऑडियन्स आहे त्यांना असं वाटतं की मी खूप जास्त हुशार आहे. थोड्याफार प्रमाणात ते खरं पण असेल, मी आहे हुशार, मी नाही नाही म्हणत, पण खूप जास्त ज्ञानी ज्ञानी आणि खूप जास्त असं काही नाही आहे. Okay, I am very normal human being. मी खूप मूर्ख पण आहे आणि I am very proud about it, ठीक आहे. तसंच माझ्या ऑफिसमधल्या लोकांना वाटतं की दिशा खूप जास्त स्टुडियस आहे, दिशा अशी वर्कहॉलिक आहे, दिशाला टॉक्झिक काम भेटलं ना दिशा थ्राईव्ह करते, दिशाला आवडतं हे सगळं, ठीक आहे. ते लोक मला असं बोलतात. तसंच माझे जे रिलेटिव्ज आहेत, माझे जे नातेवाईक आहेत, त्यांना असं वाटतं दिशा खूप अभ्यासू आहे, दिशा खूप जास्त सिन्सिअर आहे लाईफमध्ये. आणि मला असे पण मेसेजेस भेटलेले आहेत की माझी जी मुलगी आहे ती दिशासारखी व्हावी असं मला वाटतं. म्हटलं नको, एवढं एवढं प्रेम नको आहे तुम्हाला, ठीक आहे. बट ही एक माझी पर्सनॅलिटी तयार झाली आहे लोकांमध्ये जे माझी मूवी बघता आहे आणि मी त्यांना माझी मूवी दाखवते आहे, माझं कॅरेक्टर तसं बिल्ड केलेलं आहे मी, ठीक आहे. तसं तुम्ही विचार करा की तुम्ही तुमचं आयुष्य कसं सादर केलेलं आहे लोकांमुळे आणि लोकांना तुमच्या आयुष्याबद्दल काय वाटतं. मी असं नाही म्हणत की समोरच्याच्या विचारांवर तुम्ही इन्फ्लुएन्स होऊन जा, की जर लोकं असे म्हणत असतील की नाही तू तर खूपच मूर्ख आहे किंवा तू तर खूपच बावळट आहे किंवा तू तर खूपच सावळी आहेस, तर तुम्ही त्यांचा विचार डोक्यामध्ये घ्या आणि त्याच्याबद्दल विचार करायला लागा. No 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 no, I am talking about the traits you have and the traits you want to achieve in your life. म्हणजे फॉर एक्झाम्पल, जर माझं उदाहरण घेतलं तर लोक माझ्याबद्दल असा विचार करतात की हा, ही खूप जास्त हुशार आहे, ही खूप जास्त विचार करणारी व्यक्ती आहे, ही लिहिते ना तर खूप छान लिहिते. हा माझा ट्रेट आहे. माझ्या दिसण्यावर वगैरे जर कमेंट कोणी पास केली तर मी त्याच्याबद्दल विचार करत नाही. आपल्या इकडचा सगळ्यात मस्त अभिनेता इरफान खान, त्याची ॲक्टिंग इतकी छान होती, इतकी नॅचरल होती. तो नाही सगळ्या हिरोंसारखा एकदम हँडसम आणि सिक्स पॅक्स आणि याची त्याची गरज नाही पडली त्याला. त्याचं कॅरेक्टरायझेशन इतकं सुंदर असायचं की त्याचे मूवीज बघून आपल्याला वाटायचं, यार, he is very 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 good. त्याने रिस्पेक्टसुद्धा कमावला. झाकीर खान, झाकीर खान इतका मोठा कॉमेडियन आहे, कसा दिसतो तो आणि आपल्याला त्याच्याशी घेणं आहे का? मी त्याच्या प्रेमात वेडी आहे, मला खूप आवडतो तो, ॲक्च्युअलमध्ये खूप आवडतो. तसेच आपले संजूजी, ज्यांनी खूप सुंदर अशी गाणी बनवलेली आहेत. यार, मला ती गाणी ऐकल्याच्या नंतर मला असं वाटतं, यार, हा मुलगा किती छान आहे, किती जास्त छान आहे. I have a crush on him, okay. तर असं असतं यार की तुम्ही तुमची प्रतिभा लोकांना कशी दाखवताय ना, ते खूप जास्त महत्त्व. तुमच्या दिसण्यावर लोकांनी कमेंट मारली, फक दम. त्यांच्याशी परत त्यांना सांगायचं तुमचे विचार खूप जास्त घाणेरडे आहे आणि मला घाणेरड्या विचारांच्या लोकांसोबत असोसिएट व्हायला आवडत नाही. तोंडावर बोलायचं आणि निघून यायचं, ठीक आहे. बट माझा सांगण्याचा उद्देश हा आहे की मेन कॅरेक्टर एनर्जी असणं खूप जास्त गरजेचं आहे. सो जस्ट स्टार्ट ॲनालायझिंग की तुम्ही ॲक्च्युअलमध्ये कसे वागतात दिवसभर आणि त्याचा लोकांवर काय इफेक्ट पडत असेल आणि लोकं तुमच्याबद्दल काय विचार करत असतील. किंवा लोकांचं जाऊ द्या, लोकांबद्दल असं पण आपण जास्त विचार करत नाही, पण तुम्ही स्वतः तुमच्याबद्दल काय विचार करता? तुम्ही मेन कॅरेक्टर एनर्जीमध्ये आहात किंवा तुम्ही साईड कॅरेक्टर प्ले करत आहात कोणाचा तरी, की कोणीतरी हिरो हिरोईन आहे आणि तुम्ही तुमच्याच मूवीमध्ये साईड कॅरेक्टर प्ले करतायत, तुम्ही दुसऱ्या कोणाचं तरी ऐकून इन्फ्लुएन्स होत आहेत आणि त्यांच्या म्हणण्यानुसार वागतायत. हे तुम्ही स्वतःमध्ये ॲनालाइज करा, स्वतःमध्ये ऑब्झर्व करा की तुम्ही कसे वागत आहात आणि काय ॲक्च्युअलमध्ये इम्प्लिमेंट करत आहात. आपण ऑफकोर्स जर तुमच्या मूवीमध्ये मी साईड कॅरेक्टर प्ले करेल, पण जर माझ्या मूवीमध्ये पण मीच साईड कॅरेक्टर प्ले करते आहे, हे सगळ्यात चुकीची गोष्ट आहे आणि ही कुठेतरी सुधरवणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामुळे आजच तुम्ही ॲनालाइज करा. तुम्ही एक पेन आणि पेपर घेऊन बसा, तुम्ही त्याच्यावर लिहा की तुम्ही दिवसभरामध्ये काय काम करतात आणि त्याच्यामध्ये तुमची मेन कॅरेक्टर एनर्जी कशी दिसते. तुम्ही ॲक्च्युअलमध्ये मेन कॅरेक्टर आहात की तुम्ही ॲक्च्युअलमध्ये साईड कॅरेक्टर प्ले करत आहात. जर तुम्ही साईड कॅरेक्टर प्ले करत असाल तर please change your life, change your schedule, change your rules आणि change your activities, change your hobbies, okay. पण काहीतरी चेंज करा आणि तुम्ही स्वतःच्या आयुष्याचे मेन कॅरेक्टर बना. आपण आहोत आपल्या आयुष्याचे शिल्पकार, ओके. आणि आपल्याला हे दाखवणं खूप जास्त गरजेचं आहे आणि आपण तसं राहणं खूप जास्त गरजेचं आहे. एकच लाईफ भेटलं, एका लाईफमध्ये पण तुम्ही जर दुसऱ्यांची साईड कॅरेक्टर बनून राहत असाल तर no use baby, no use. आजच एक पेन आणि पेपर घेऊन बसा आणि त्यावर लिहून काढा की तुम्ही नेमकं आयुष्यामध्ये दिवसभरामध्ये काय करतात ज्याच्यामुळे तुम्हाला मेन कॅरेक्टर एनर्जी फील होते, किंवा तुम्ही असं काय करतात ज्याच्यामुळे तुम्हाला साईड कॅरेक्टर एनर्जी फील होते. साईड कॅरेक्टरमध्ये काय येऊ शकतं की तुम्ही दुसऱ्यांचे रील्स बघताय, दिवसभर रील्स बघताय, तुम्हाला काही तुमचा आणि त्या माणसाचा काहीच संबंध नाही, पण तुम्ही त्याला रील्समध्ये टाईम वेस्ट करताय. तुम्ही त्याच्यामधून काही शिकत पण नाही आहे. जसं या व्हिडिओमध्ये मी इन्फॉर्मेशन देते आहे आणि ती तुमच्या कामाची इन्फॉर्मेशन देते, मी फुकटची बडबड करत नाही आहे, ठीक आहे. तर ही गोष्ट खूप जास्त महत्त्वाची आहे की तुम्ही नेमकी तुमची एनर्जी कुठे देत आहात, तुम्ही स्वतः Main Character बनण्यासाठी काय गोष्टी केल्या पाहिजे याबद्दल तुम्ही लिहा. आणि जर तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येत असतील तर टेल मी, मी तुम्हाला पूर्ण अशी गाईडलाईन बनवून दिली या गोष्टीबद्दल. That's all for this video. खूप छोटीशी व्हिडिओ होती, बट याचा मिनिंग खूप जास्त मोठा आहे. So take it seriously. आणि that's all for this video. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay happy, stay blessed, bye.